दक्षिणचे उमेदवार संतोष पवार यांच्या पत्नी प्रिया पवार या देखील प्रचाराच्या मैदानामध्ये उतरल्या आहेत.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष सेवू पवार यांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी प्रिया पवार यांनी प्रचाराची सूत्र हाती घेतली असून त्यांचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झाला आहे. प्रिया पवार यांनी घोडातांडा, कुलकर्णी तांडा, हत्तूर, चंद्रहाळ, वडकबाळ, वनमुर्गी, बिरनाळ, राजूर, औराद, सांजवाड आदी गावांमध्ये महिला संवाद दौरा आयोजित केला होता. संतोष पवार यांच्या प्रचाराला आता वेग आला असून प्रिया पवार यांनी पतीच्या खांद्याला खांदा लावून प्रचार मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्या गावागावात जाऊन महिलांशी संवाद साधतायत, कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मतांची जाण करून घेतायत. यावेळी प्रिया पवार यांनी सत्ताधारी आणि विरोधकांवर जोरदार टीका केली. सत्ताधाऱ्यांनी तालुक्यात फक्त स्वतःच्या फायद्यासाठी कारखाने, बँका, खाजगी शाळा स्थापन करून जनतेच्या विकासाला खोट्या आशा दाखवल्या आहेत. स्वार्थी राजकारण थांबवण्याची आता वेळ आली असून यंदा परिवर्तन घडवण्याकरता तालुक्यात विकासाची पहाट आणण्यासाठी संतोष पवार यांना विजयी करून तुमच्या सेवेची संधी द्या, असं आवाहन त्यांनी गावकऱ्यांना केलं. या दौऱ्यात वंचित बहुजन आघाडीचे तसंच मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.